महाराज, लहानपणी अंधारात जायला भ्यायचो. मग मनातून आवाज यायचा, छत्रपती शिवाजी महाराज, आणि भीती गायब होऊन जायची. महाराज, काय जादू आहे नेमकी ही? हेच नाव खचल्यावर उभारी देतं, ह्याच नावाचा जय जयकार कानी पडला की शरीरात बळ यायला लागतं, ह्याच नावानं अंगावर शहारा येतो. नाव उगाच होत नसतं कधी कुणाचं. जो त्या नावाचा मालक असतो त्यानं बदललेला असतो, निर्माण केलेला असतो त्याचा सभोवताल मेहनतीनं, जिद्दीनं, धाडसानं, युद्धानं, तहानं आणि विजयानं. महाराज, खरं तर आम्ही तुम्हाला चित्रात किंवा कुठल्या नायकाच्या कायेत बघितलेली माणसं. तुमचं नुसतं नाव ऐकून आमची मान ताठ होते, परंतु हेवा वाटतो त्यांचा ज्यांनी तुम्हाला प्रत्यक्ष बघितलं असेल. त्यांचं काय होत असेल? महाराज साक्षात समोर उभे, महाराज भोवताली वावरताय, आपल्याकडे बघताय, आपल्याशी बोलताय. ही कल्पनाच इतकी सुखद आहे. ज्यांनी हे सुख प्रत्यक्ष अनुभवलं त्यांनी उगाच आपले प्राण महाराजांवरून ओवाळून टाकले नसतील, हो ना?